Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शांतता समिती सदस्य व नागरिकांनी आपल्या परिसरातील बेकायदेशीर बाबींची माहिती पोलिसांना दिली पाहिजे. उत्सव साजरे करताना नियमांचे पालन करावे, योग्य बंदोबस्त देऊ असं सांगून पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी बैठकीला आलेल्या उपस्थितांना रमजान ईद निमित्त शुभेच्छा दिल्या. रमजान ईदच्या अनुषंगाने सोलापूर आयुक्तालयात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी चोवीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजता शांतता समिती सदस्य, सोलापूर महानगरपालिकेकडील अधिकारी, आर टी ओचे अधिकारी, महावितरणचे अधिकारी, शहर काझी प्रतिनिधी राफे मौलाना, मीना बाजार अध्यक्ष राजू कुरेशी, मकबूल मोहोळकर, शकील मौलवी, बाबा मिस्त्री तसेच मुस्लिम बांधवांची संयुक्तपणे शांतता कमिटी बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रारंभी पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे यांनी प्रास्ताविकात बैठक आयोजित करण्याचा उद्देश स्पष्ट केला. त्यानंतर बैठकीस उपस्थित शांतता समिती सदस्य आणि इतरांनी समस्या आणि सूचना मांडल्या. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी उपस्थित नागरिकांचे स्वागत करून त्यांनी मांडलेल्या अडीअडचणींचे निरसन केले. त्यानंतर बोलताना ते म्हणाले, उत्सव साजरा करताना बऱ्याच वेळेस कायदेशीर बाबींचे उल्लंघन होत असते. कोणीही कायदा हातात घेऊ नये. सोशल मीडियावर कोणीही आक्षेपार्ह मेसेजेस, फोटो, पोस्ट व्हायरल करत असल्याचे निदर्शनास आल्यास त्याबाबत त्वरित पोलीस यंत्रणेला कळवावे. कोणताही अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास पोलिसांशी संपर्क साधावा. या बैठकीत पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, यशवंत गवारी, सुधीर खिराडकर, नियंत्रण कक्ष तसेच सोलापूर महानगरपालिकेकडील अतिरिक्त आयुक्त अकुलवार, आर टी ओ महावितरणचे अधिकारी तसेच सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, पोलीस अंमलदार, शांतता कमिटीचे सदस्य व पत्रकार बंधू उपस्थित होते.